नमस्कार, MDM पोर्टलवर शाळा लॉगिनवरून बॅकडेटेड माहिती भरण्यासाठी सुविधा उपलब्ध झालेली आहे. ती माहिती कशी भरावी हे आपण पाहू. सर्वप्रथम गुगलवर जाऊन MDM login search करावे. MDM login search केल्यानंतर आपल्यासमोर Maharashtra Education mid day meal portal असं दिसेल, त्यावर क्लिक करावे. त्यानंतर असं लॉगिन IDचं पेज समोर येईल. यामध्ये युजर नेम आणि पासवर्ड म्हणजे शाळेचा UDISE number आणि आपला पासवर्ड, कॅपचा कोड एंटर करावा. त्यानंतर लॉगिन करून घ्यावे. लॉगिन केल्यानंतर मेनूमध्ये MDM daily अटेंडन्सवर क्लिक करावे. यानंतर आपल्यासमोर असे येईल. या ठिकाणी डेट सिलेक्ट करावी. सर्वप्रथम वर्ष 2023 सिलेक्ट करावे. त्यानंतर डिसेंबर महिना सिलेक्ट करावा आणि ज्या तारखेला आपल्या MDMची माहिती भरावायची बाकी आहे ती तारीख सर्वप्रथम सिलेक्ट करावी. उदाहरणार्थ मी 5 तारीख करतो सिलेक्ट. मी माहिती भरलेली आहे, त्यामुळे इथे ऑलरेडी माहिती आलेली आहे. अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर विद्यार्थ्याची उपस्थिती नोंदवावी. नंतर अपडेटवर क्लिक करावे. यानंतर हिरव्या पट्टीमध्ये डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज येईल आणि जी तारीख आपण सिलेक्ट केली होती ती ब्ल्यू होईल. अशा प्रकारे आपण बॅकडेट एंट्री माहिती भरू शकतो. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.